विविध कार्यक्रमाचं आयोजन आज इथे या प्रांगणात करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाप्रसंगी माननीय श्री पालकमंत्री आपले गुलाबभाऊ पाटील यांचं आगमन आज या इथे झालेलं आहे. तरी सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करायचं आहे.
आज आपण जागतिक महिला दिन साजरा करीत आहोत. या कार्यक्रमाचे मी थोडक्यात आपल्याला प्रस्तावित असं करतो की आपण हा दरवर्षी जागतिक महिला दिन साजरा करतो आणि यासाठी महापालिकेच्या बजेटमधून पाच टक्के निधी आपण राखीव ठेवतो. अशा राखीव निधीतून आपण तेवीस योजना राबवित असतो आणि या योजनामध्ये आपण ज्या बालवाड्या आहेत शहरामध्ये त्याच महिला मदतनीस यांचं मानधन देतो आणि मराठी सेमी इंग्लिश मध्ये असे नियुक्ती करून सव्वीस बालवाड्या आपण चालवित आहे. तसेच या सव्वीस बालवाड्यामध्ये एकूण तेराशे बालकांना आपण पोषण आहार सुद्धा पुरवित असतो. मराठी सेमी इंग्रजी माध्यमातून सव्वीस बालवाडी बालकांना आपण खेळणी साहित्य पुरवठा सुद्धा करत असतो. त्याचबरोबर या जी शाळा आहेत महापालिकेच्या, यापूर्वी या शाळेमध्ये सुविधा नव्हत्या, या महिला बाल कल्याण निधीतून आपण सर्व शाळेमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे वगैरे बसवण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर या मुलांना आपण दप्तर देतो, वॉटर बॅग देतो, टिफिन बॉक्स सुद्धा देण्यात आलेले आहेत. आणि आपण या शाळेमध्ये याचबरोबर दरवर्षीप्रमाणे या लेझिम, दोरी उडी, चेस, कॅरम इत्यादी साहित्याचा सुद्धा आपण पुरवठा यावर्षी करण्यात आलेला आहे. आणि विद्यार्थ्यांना पिण्याचं चांगलं स्वच्छ पाणी मिळावं म्हणून शाळेमध्ये आपण वॉटर कूलर बस-, बसवण्यात आलेले आहे. महिला बाल कल्याण निधीतून आपण खानदेश महोत्सव सारखा सुद्धा कार्यक्रम यावर्षी आयोजित चांगल्या पद्धतीने केला. शहरातील महिलांचा, नागरिकांचा याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. त्याचबरोबर मुलींना, महिलांना आपण बचत गटामधून रिटेल मॅनेजमेंटचं प्रशिक्षण सुद्धा देण्यात आलेलं आहे. तसेच आपण यावर्षी ज्या दहावीमध्ये बारावीमध्ये मुली आहेत ज्यांना दहावीमध्ये पंचेचाळीस टक्केपेक्षा जास्त आणि बारावीमध्ये ऐंशी टक्केपेक्षा अधिक गुण प्राप्त झालेले आहेत, अशा पिवळे केशरी जरी शिधापत्रिक धारक असले तरी अशा एकशे एकोणचाळीस विद्यार्थिनींना आपण शिष्यवृत्ती आता आपण इथं वाटप करणार आहोत. त्याचबरोबर ज्या अभियांत्रिकी वैद्यकीय व्यावसायिक अभ्यासक्रम पदवी परीक्षेत विशेष प्रावीण्य प्राप्त करणाऱ्या सुद्धा मुलींचा याच्यामध्ये आपण सन्मान करणार आहोत. महिला बालकल्याण निधीतून आपण क्रीडा स्पर्धेमध्ये काही मुलींनी चांगल्या पद्धतीने भाग घेतला आणि जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावर अशा विजेते काही आपल्या मुली आहेत, अशा बहात्तर आपण खेळाडूंना, महिला खेळाडूंना आपण अर्थसहाय्य वाटप आता माननीय पालकमंत्री महोदय तसेच माननीय आमदार यांच्या हस्ते आपण करणार आहोत. महिला बालकल्याण निधीतून आपण जे प्राथमिक माध्यमिक शाळेच्या दुरुस्ती सुद्धा यावर्षी घेण्यात आलेल्या आहेत. तर आपण अशा विविध योजना आपण राबवत आहेत आणि आपण या जी योजना राबवत आहेत यासाठी आपल्या शहरातील जे माननीय आमदार साहेब आहेत, माननीय पालकमंत्री महोदय यांचं आपल्याला विशेष असं मार्गदर्शन लाभत आहेत आणि त्यांच्याच विचाराने चालू वर्षी सुद्धा आपण काही अशा नाविन्यपूर्ण काही महिलांसाठी योजना आपण त्यांनी जर काही सूचना दिल्या किंवा आम्हाला सुचवल्या चांगल्या पद्धतीने तर त्या सुद्धा राबवण्याचा आमचा यापुढे मानस राहील. अशा आठ मार्च जागतिक महिला दिन दिनानिमित्त मी सर्व महिलांना, शहरवासी सर्व शहरवासियांना मी शुभेच्छा देतो आणि माझं प्रस्ताविक संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जागतिक महिला दिवसाच्या निमित्ताने सर्व माता भगिनींना खूप खूप शुभेच्छा देतो आणि आज खरं महापालिकेचं मनपूर्वक अभिनंदन करतो की हा उपक्रम राबवला, त्याच्यातून आयुक्त असतील, उपायुक्त असतील, ज्या काही महिलांच्या योजना असतील, मग त्या विविध माध्यमातून मला वाटतं महिलांना संधी कशी देता येईल हा एक प्रयत्न महापालिकेने केलेला आहे, म्हणून मी महापालिकेचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि आज आपण खरं भाऊ पाहिला असेल तर आमचा भारत देश हा कृषीप्रधान म्हणून ओळखला जातो, पण आमचा सनातन धर्म असं म्हणतो की भारत कृषीप्रधान देश असल्याबरोबर स्त्री प्राधान्य देश पण राहिलेला आहे.
शहर महानगरपालिका आणि महिला बालकल्याण विभागाच्या वतीनं आयोजित केलेल्या जागतिक महिला दिनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले आपल्या शहराचे आमदार आदरणीय मामा, आपले आयुक्त साहेब, त्याचप्रमाणे उपायुक्त, सगळे सन्मान्य व्यासपीठ समोर बसलेल्या माझ्या लाडक्या बहिणींनो, बांधवांनो आणि पत्रकार मित्रांनो, प्रथमतः मी आपल्या सगळ्यांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि शुभेच्छा देत असताना राजमाता जिजाऊ आणि अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिशब्दी शताब्दी वर्ष आणि या वर्ष साजरा करण्याच्या सुद्धा आपल्या सगळ्यांना मी या ठिकाणी विनंती करतो. कवयित्री बहिणाबाईंचा हा जिल्हा आहे आणि आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की या महिला दिनाच्या निमित्तानं औचित्य साधत असताना महाराष्ट्र राज्याचा फार मोठा सहभाग याच्यामध्ये राहिला. आपल्याला माहिती आहे की देशाची पहिली राष्ट्रपती होण्याचा मान, महिला राष्ट्रपती होण्याचा मान जर कोणी मिळवला असेल तर आपल्या जिल्ह्याच्याच सुकन्या प्रतिभाताई यांनी या ठिकाणी मिळवलेला होता. आज आपण बघतोय की शासनाच्या मार्फत महिलांना सक्षमीकरणाच्या गोष्टी सगळीकडनं केल्या जातात आणि ते करत असताना राज्यामध्ये आणि देशामध्ये जर आपण नजर टाकली तर हे एकमेव पहिलं राज्य आहे की या राज्याने मुलींकरता मोफत शिक्षण देण्याचा एक क्रांतिकारी निर्णय या देशामध्ये घेतलेला आहे. याप्रमाणे मामाने सांगितलं की स्त्रीचा सहभाग असल्याशिवाय पुरुषाचा कुठलाच प्रगतीचा मार्ग हा मोकळा होत नसतो. सावित्रीबाई फुले असतील, जिजाऊ असतील, यांचा जर आपण जीवनपट पाहिला आणि सध्याच्या जीवनपटामध्ये आपण त्याचा सहभाग थोडा तरी आणला तरी मला तरी वाटतं की ते आपल्या देशाकरता फार मोठं काम होणार आहे. तीस आज आपण बघतो की महिलांच्या बाबतीमध्ये या सरकारने ज्या योजना राबवल्या त्याच्यामध्ये बचत गट असतील, महिलांना एस टी मध्ये अर्ध तिकीट असेल, त्याचबरोबर मुलींचं मोफत शिक्षण असेल, माझी लाडकी बहीण योजना असेल, या सगळ्या करत असताना महिलांनी सुद्धा आता पुढे येण्याची अत्यावश्यक गरज आहे. तीच ढाल, तीच तलवार, तीच तुझी जबाबदारी तुला घ्यायची आहे. तीच ढाल, तीच तलवार, तीच जबाबदारी तुला घ्यायची आहे. शेळी नको तुझ्यात, आता मला वाघीण बघायची आहे. अशा पद्धतीचे चित्र महिलांमध्ये आता निर्माण झालं पाहिजे. तरी आपण कितीही महिला सक्षमीकरणाच्या गोष्टी करत असलो तरी ज्या घटना राज्यामध्ये काही काही घाणघाण घडतायत त्याच्याकरता सुद्धा मला आठवतं की वंदनीय शिवसेना प्रमुखांच्या विचाराने ज्यावेळेस आम्ही प्रेरित झालो त्यावेळेस पत्रकारांनी एक फार मोठी झोड त्यांच्यावर उठवली होती आणि त्यांनी भाषणामध्ये म्हटलं होतं की महिलांच्या पर्समध्ये लिपस्टिक बरोबर आता मिरचीची पुडी असली पाहिजे, रामपुरी चाकू असला पाहिजे. त्यावेळेस पत्रकारांनी आणि इतर लोकांनी त्याच्यावर फार टीका केली, पण आज तीच वेळ आलेली आहे. आमच्या तरुण मुलींना पण माझी हीच विनंती आहे की स्वसंरक्षणाकरता तू अबला नाही आहेस, तू लढणारी महिला आहेस, अशा पद्धतीनं आपल्याला वागण्याची या काळामध्ये गरज आहे. आज आपण नेहमी पुरुषांबरोबर महिला पुढे आले पाहिजे याच्याकरता राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, यांचं लक्ष आपल्यावर आहे. आणि योगायोगाने आपण दोघं माणसं असे बरोबर कामाला आले, कार्यक्रमाला बोलवले, एक मामा जो नवरीकडे चालतात, नवरदेवकडे चालतात, आणि दुसरा बोलवला भाऊ, मामा वाचला तर इकडनंही मामा आहे आणि तिकडनंही मामा आहे, माझा इकडनं भाऊ आहे आणि उलट वाचलं तर मी कायम तुमच्या मागे उभा आहे. म्हणजे सांगायचा अर्थ असा आहे की अशा पद्धतीच्या दोघं पाहुण्यांना तुम्ही या ठिकाणी बोलवलेलं आहे. मी या ठिकाणी आयुक्त साहेबांना विनंती करेन की ज्या मुली बारावीमध्ये आपण यश संपादन केला त्यांचा आपण सत्कार करत आहोत. आपण आज जिल्ह्यामध्ये पालकमंत्री म्हणून कलेक्टर साहेबांना आदेश केले होते की आजचा दिवस हा जी ओपीडी जेवढी जिल्ह्यामध्ये निघणार आहे, मग ती आर एस ला असेल की प्राथमिक आरोग्य केंद्राला असेल, ते जिल्हा रुग्णालयाला असेल, ती मोफत व्हावी. त्यांच्याकडनं आज फी न घेतली जावी. जिथे महात्मा फुलेंची हॉस्पिटल्स आपले आहेत तर त्या ठिकाणी सुद्धा त्याची सुविधा व्हावी असे आपण आदेश दिले होते. आणि एस टी मध्ये प्रवास करणाऱ्या महिलांना सुरक्षा असण्याकरता एक नंबर असा एस टी महामंडळाने उपलब्ध करावा की महिलेला जर तिथे काही अडचण आली तर ती तिथनं कॉल करू शकेल. ते ती सुविधा आपण उद्यापासून या जळगाव जिल्ह्यामध्ये सुरू करतोय. मला तरी असं वाटतं की महिला बचत गटांसाठी सुद्धा महानगरपालिकेने मॉल उपलब्ध करण्याकरता या ठिकाणी प्रयत्न केले पाहिजे. आता काय आहे, सध्याच्या युगामध्ये मॉलचं लय फॅड आहे. आता डीमार्ट पाहतो आम्ही तर कायम तुडुंब भरलेले असते. त्यामुळे महिला बचत गटांना जर तुम्ही मॉलची उपलब्धता करून दिली ना तर आपण त्या मॉलला भारी पडू शकतो, एवढ्या आमच्या महिला काम करणार आहेत. तर त्याचं काम आपण पुढच्या काळामध्ये केलं पाहिजे. महिला बालकल्याण निधीमधून आपण जे पैसे देतो त्याच्यामध्ये पाच रिक्षा आपण पन्नास टक्के अनुदानावर ज्या गरीब महिला आहेत, ज्या रिक्षा चालवतात त्यांना या वर्षी द्याव्यात अशी सूचना मी या ठिकाणी आयुक्तांना करतो. त्याचबरोबर जिथे मनपाचे गाळे तयार होतात त्या गाळांमध्ये पाच टक्के गाळे हे महिला बाल कल्याणच्या मार्फत बचत गटांना कायमस्वरूपी उपलब्ध करून द्यावे अशा पद्धतीची अपेक्षा आणि पालकमंत्री म्हणून आपल्याला या ठिकाणी सूचना करतो. मला तरी असं वाटतं की इथे पुरुषांबरोबर महिलांची संख्या प्रत्येक कार्यक्रमाला नसते, पण आज तुमचाच दिवस आहे, म्हणजे घरून निघताना सुद्धा मी बेस्ट ऑफ लक करावं लागले आज. म्हणून मला तरी असं वाटतं की तुमच्यामध्ये आम्ही महिलेबरोबर महिलेच्या बाबतीमध्ये किती पुरुष आहे मला माहित नाही की ज्यांना मुली नाही आहेत. मी भाग्यशाली आहे, तुम्हाला आहे का मुलगी मामा? ज्याला मुलगी आहे तो लय भाग्यशाली माणूस आहे, कारण की मुलांपेक्षा जास्त काळजी बापाची कोणी घेत असेल तर ती मुलगी घेते, असा माझा स्वतःचा व्यक्तिगत अनुभव आहे. त्यामुळे मुलगी ही असलीच असली पाहिजे. आपण नेहमी काम करत असतात, काही काही महिला डिस्टर्ब होतात, सुसाईड करण्याचं प्रमाण महिलांमध्ये या काळामध्ये फार वाढलेलं आहे. छोट्या छोट्या गोष्टींकरता आत्महत्यासारखं शस्त्र आपण उचलतो, मागचा पुढचा विचार करत नाही. तर महिलांना माझी विनंती आहे की तुम्ही बिथरून न जाता संकटाशी संघर्ष करण्याची मानसिकता ठेवली पाहिजे. थकून भागून स्वतःमध्ये अडकून तुला राहायचं नाही, थकून भागून स्वतःमध्येच तुला अडकून राहायचं नाही. जे झालं ते झालं, जे झालं ते झालं, आता तुला नव्यानं उभं राहायचं आहे. त्यामुळे माझ्या महिला भगिनींना माझी हीच अपेक्षा आहे की आजचा दिवस हा सुंदर दिवस आहे. ज्या ज्या मुलींनी नैपुण्य दाखवलं, बारावी पास झाल्यात, त्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. ज्या महिलांच्या आकस्मिक त्यांच्या कुटुंबामध्ये मृत्यू झाला त्यांना अनुकंपाच्या नोकरीच्या ऑर्डर्स आपण आज देत आहेत, त्याबद्दल मी महापालिकेचं खूप खूप अभिनंदन करतो. महापालिकेने जे या ठिकाणी स्तुत्य उपक्रम सुरू केलेले आहेत त्याच्यामध्ये शिक्षणाच्या बाबतीमध्ये असतील, महिला बाल कल्याणच्या मार्फत पाच टक्के पैसे खर्च करायचे असेल, त्याचे आता आम्हालाही कंपल्शन केलंय डीपीडीसी मधून की तुम्ही इतके इतके टक्के पैसे हे महिला बाल कल्याण करता खर्च केले पाहिजे. आणि मला तरी असं वाटतं की ते सुद्धा करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करू. पुढच्या काळामध्ये आता मी आज धरणगावला एक कार्यक्रम घेतलाय डस्टबिन वाटपाचा, ते डिपार्टमेंट आपलंच आहे. आज आपण अठरा हजार डस्टबिन धरणगाव नगरपालिकेमध्ये वाटतोय, ओला कचरा आणि सुका कचरा. आणि त्याच्याकरता आपण रिक्षाही देतोय त्यांना की ओला कचरा कसा साठवावा, ओला कचरा कसा द्यावा. डस्टबिन ह्या आपण फुकट देतोय. त्यामुळे माझी अपेक्षा असेल की पुढच्या काळामध्ये आपल्याकडेही तो कार्यक्रम आपण राबवला पाहिजे, जेणेकरून शहरामध्ये त्याचा फायदा या ठिकाणी होऊ शकेल. मी आमदार महोदयांना पण विनंती करेल की पुढच्या काळात हा कार्यक्रम आपण एवढ्या महिन्यामध्ये जर घेतला तर प्रत्येक घरी आपण डस्टबिन देऊ. डस्टबिनची किंमत फार नाहीये, पण आमचा त्याच्यामधला उद्देश हाच आहे की आमचं शहर स्वच्छ राहावं. आमच्या शहरामध्ये जे कायम स्वच्छतेचे विषय येत असतात त्याच्याकरता थोडीफार का असेना मदत व्हावी. नारी शक्ती ही राष्ट्रशक्ती आहे असं आपण नेहमी म्हणतो, तर पुढच्या काळामध्ये या शक्तीला मदत करण्याची सरकारची आणि आमच्या सगळ्यांची तयारी आहे. आपण पुढच्या काळामध्ये सुद्धा अशाच पद्धतीने काम करावं. जिजामाता सावित्री आयता, जिजामाता आणि सावित्री माता हे फक्त येता जाता आपण नाव घेत जातो, पण आज वाण तुझ्यात घ्यायचा आहे आणि थोडी का असेना तुला सुद्धा जिजामाता व्हायचं आहे. आणि ते होण्याकरता आमच्या महिलेने सुद्धा सज्ज सज्ज राहावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. आजच्या कार्यक्रमाला यायला थोडा उशीर झाला. आज दिवसभरामध्ये पंधरा कार्यक्रमामध्ये दहा बारा कार्यक्रम तुमचे तुमचेच आहे आज, कारण की आम्ही निवडून आल्यामध्ये तुम्हीच आहे. म्हणजे राजकारणाचं स्टेज जरी नसलं तर नवरा दुसऱ्या पक्षाचा होता तरी त्यांनी म्हणला नाही तो पंधराशे देतो त्या भाऊलाच देते मी. हो, अंडर करंट, जे अंडर करंट होतं ना यावेळेस निवडणुकीचं, ते कठीण होतं.
नवऱ्याला सांगितलं, मामा तुम्ही सांगता तिथेच देईन मी, जाता बरोबर जिथे दाबायचं तर तिथेच देईन. आणि तिने विचार हा केला की भाऊबीजला आणि रक्षाबंधनाला एकच वेळेस भाऊ तीनशेची साडी देतो, हा भाऊ तो दर महिन्याला पंधराशे देतोय. त्यामुळे याचा विचार तुम्ही आम्हाला केला. हा राजकारणाचा व्यासपीठ नाही, पण जसं मामांनी सांगितलं तसं आमच्या निवडणुकीमध्ये सगळ्यात मोठा सहभाग निवडून देण्यामध्ये जर कुणाचा राहिला असेल भगिनींनो, तो तुमचा राहिलाय. मामा तीन वेळेस निवडून आले, मी पाच वेळेस निवडून आलो. आणि त्यावेळेस तुम्ही सगळ्यांना निवडून देण्याकरता जी मतं दिली ती भरभरून दिली. त्यामुळे आता मामाची जबाबदारी आणि भाऊची जबाबदारी आहे. त्यामुळे निश्चितपणाने भाऊ आणि मामा मिळून आमच्या भगिनीबद्दल काम करण्याचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू. ढेरे साहेब असतील, उप आयुक्त भगिनी असतील किंवा आमचे भाऊ असतील, त्यांचे सगळ्यांचे मी खूप खूप आभार मानतो, अभिनंदन करतो. महिला बाल कल्याण विभागाचे अभिनंदन करतो की त्यांनी हा स्तुत्य उपक्रम महापालिकेच्या या प्रांगणामध्ये घडवून आणला. पुनश्च आपल्या सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आहे का विद्यार्थिनी? त्यानंतर स्नेहा संदीप गवळे, स्नेहा संदीप गवळे. त्यानंतर पदवी परीक्षेच्या विद्यार्थ्यांनी तयार राहायचं. धनश्री महेश पाटील यांनी यश संपादन केलं आहे. विविध खेळांमध्ये आपल्या या विद्यार्थिनी आपलं यश संपादन करत आहात.
जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय गुलाबभाऊ पाटील हे लाभले. त्यांचं मनोगत आपल्याला सर्वांना ऐकायला मिळालं. आपल्या महिला दिनाच्या निमित्ताने आपल्या सर्वांना महिलांना भरभरून असे शुभेच्छा प्राप्त झालेल्या आहे. भाऊंनी आपल्याला जे काही महानगरपालिकेला विविध उपक्रम राबवण्याबाबत हे केलेलं आहे त्याबद्दल मी महापालिकेच्या वतीने माननीय आयुक्त यांच्या मान्यतेने निश्चित करू इच्छिते की भाऊ आम्ही महिलांकरता नक्कीच महिला शॉपिंग कॉम्प्लेक्स करण्याचा आम्ही मानस ठेवून त्याचं नियोजन करू. तसेच शहराचे जे काही गाळे आहेत त्यामध्ये ऑक्शन करताना, लिलाव करताना, वाटप करताना महिलांकरता पाच टक्के गाळे राखीव ठेवण्याचे आम्ही नियोजन करू. तसेच महिला बाल कल्याण विभागाअंतर्गत पुढे महिलांना पाच टक्के महिलांना ई रिक्षा, पिंक रिक्षा जी आपण म्हणतो, त्यांच्या घरगुती रोजंदारीमध्ये त्यांना सहकार्य मिळावं, त्यांना हातभार लागावा यासाठी ई रिक्षांचंही आम्ही नियोजन करू महिलांकरता. तसेच शहर स्वच्छ सुंदर होण्यासाठी शहरातील नागरिकांना घराघरापर्यंत डस्टबिन पोहोचवण्यासाठी आम्ही तसं नियोजन करू. त्या पद्धतीने मी महापालिकेच्या वतीने माननीय आयुक्त यांच्या मान्यतेने ही अशी ग्वाही देते. तसंच आपल्याला या कार्यक्रमाकरता माननीय आमदार राजूबाबा भोळे हेही लाभले, त्यांनी आपल्याला खूप चांगलं मार्गदर्शन केलं, आपल्याला भरभरून शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी त्यांचेही खूप खूप धन्यवाद देते.